जलाल दाभा येथे महाशिवरात्री मल्लीनाथ बाबा यात्रेनिमित्त भव्य शंकरपट. मौजे जलाल दाभा येथे मल्लीनाथ बाबा यात्रेनिमित्त शंकरपटाचे उद्घाटन कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शंकरपट उद्घाटनाप्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या सीमाताई पोले, बाबुराव पोले, गोविंद पोले, बळीराम काळे, जलालधाबा ग्रामस्थ, समस्त गावकरी मंडळी शंकरपट उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. मल्लीनाथ बाबा यात्रेनिमित्त भव्य शंकरपटाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी 31,000 रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रमेश बन्सी जाधव यांच्या वतीने 21,000 रुपये, तर तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस 15,000 रुपये, चौथ्या क्रमांकाचे बक्षीस 11,000 रुपये, तर पाचव्या क्रमांकाचे बक्षीस 9,000 रुपये, सहाव्या क्रमांकाचे बक्षीस 5,000 रुपये, तर सातव्या क्रमांकाचे बक्षीस 10,000 रुपये, तसेच आठव्या क्रमांकाचे बक्षीस 7,000 रुपये, नवव्या क्रमांकाचे बक्षीस 4,000 रुपये, तर 10व्या क्रमांकाचे बक्षीस 3,000 रुपये पंच कमिटी जलाल दाभा यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर 11व्या क्रमांकाचे बक्षीस 2100 रुपये पंच कमिटी जलाल दाभा यांच्या वतीने देण्यात येणार आहे. मल्लीनाथ यात्रेनिमित्त व महाशिवरात्री महोत्सवात निमित्त शंकरपटासाठी महाराष्ट्रातून अनेक बैलजोड्या आल्या होत्या. ब गटातील शंकरपटासाठी लाखो रुपयांचे बक्षिसे शंकरपटासाठी मल्लीनाथ यात्रेनिमित्त देण्यात येणार आहे. जलाल दाभा शंकरपट मंच कमिटीच्या वतीने पुराणी व खो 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 बंद राहील. एका सेकंदात कितीही जोड्या आल्यास अनुक्रमे नंबरचे बक्षीस दिल्या जातील. इलेक्ट्रॉनिक घडीचा वापर शंकरपटासाठी राहील. जीवित्वाची जबाबदारी ज्याची त्याच्यावर राहील. पंचाचा निर्णय अंतिम राहील. सेकंड चेकची जोडी पहिल्या दिवशीच राहील. फेरबदल करण्याचे अधिकार पंच कमिटीच्या स्वाधीन राहतील, असे आवाहन कानबाराव पोले, बंडू वरेड, पंडित डहाळके, नारायण इंगळे, गजानन पोले व पंच कमिटीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.